नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सगळ्यांना अर्ज भरलेले आहेत, पैसे भरलेले आहेत, कंपनी निवडा असे ऑप्शन आलेले आहेत, पण कंपन्या अजूनही दाखवत नाहीत. तर अशा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची बातमी आहे की रात्री 12 वाजल्याच्या दरम्यान 3 कंपन्या ज्या आहेत ॲड झालेल्या आहेत आणि यामध्ये कुसुम योजनेअंतर्गत ज्या लिस्टमध्ये 3 कंपन्या होत्या, ज्या की नामांकित कंपन्या होत्या आणि त्यांचं सोलारचं क्वालिटी, इन्स्टॉलेशन आणि पाण्याचं प्रेशर ह्या सगळ्या गोष्टी ठीकठाक व्यवस्थित आहे. फक्त या कंपन्या जास्त नावाजलेल्या असल्याकारणाने तुम्हाला त्या कंपन्यांची निवड केल्यामुळं इन्स्टॉलेशनसाठी उशीर लागू शकतो किंवा त्यांच्याकडून रिस्पॉन्स भेटण्यासाठी उशीर लागू शकतो. आता जेवढी कंपनी मोठी तेवढं काम जास्त आणि तेवढा रिस्पॉन्स किंवा प्रत्येक जिल्ह्यानुसार जे काही वेगवेगळे व्यक्ती असतात त्यांच्यानुसार त्यांची सर्व्हिस देण्याची जी काही पद्धत आहे त्यानुसार कंपनीचे प्रॉब्लेम वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी, वेगवेगळ्या तालुक्यासाठी फेस करू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बरेच शेतकरी डिसेंबर जानेवारीपासून वाट पाहत आहेत आणि काही शेतकरी तर असे होते की मला हीच कंपनी निवडायची म्हणून सुद्धा वाट पाहत आहेत. अशा शेतकऱ्यांना एक महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची अपडेट आहे की काल 12 वाजता काही कंपन्या आलेल्या आहेत आणि अशा कंपन्यामध्ये नामांकित 2-3 कंपन्या आहेत आणि एक कंपनी अशी आहे की ज्या कंपनीचं शेतकरी 2-2.5 महिन्यापासून वाट पाहत आहेत आणि या कारणानं त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अर्जसुद्धा भरलेले नाहीत. तर मित्रांनो, एका दुसरी आहे की सगळ्यात मोठं म्हणजे 3 कंपन्या, CRI company एक आलेली आहे, Gk company आहे आणि दुसरी इमो म्हणून एक कंपनी आहे ती आलेली आहे. तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत. या कंपन्यांची निवड pmkusum अंतर्गतसुद्धा शेतकऱ्यांनी केलेली आहे. तुमच्या आसपाससुद्धा या कंपन्यांचे पंप जे आहेत ते तुम्हाला लागलेले बघायला मिळू शकतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचे अर्ज भरलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत आणि जे शेतकरी vendor निवडा या ऑप्शनला येऊन बँक कोटा समाप्त अशा प्रकारचा मेसेज येत आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे की त्यांनी लवकरात लवकर लॉग इन करून कंपन्या निवडून घ्यायचं आहे. कंपन्यांचा कोटा हा थोडाच असतो, पण आता ह्या 2-3 कंपन्या नामांकित कंपन्या आहेत, त्यामुळे यांचा कोटासुद्धा एक काही हजाराच्या पुढं असू शकतो. जे काही नवीन कंपन्या येत होत्या त्यांचा अवघ्या 500-1000 अशा प्रमाणात कोटा होता, पण या नामांकित कंपन्या आहेत यांचा कोटा शक्यतो आपल्याला 10,000च्या पुढेच भेटू शकतो. तर रात्री हा कोटा आलेला आहे. जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर या योग्य ती कंपनी आपण आपल्या रिसर्चनुसार निवडून घ्यावी आणि आपलं पुढील प्रोसेस जो आहे तो करून घ्यावी. तुमची कंपनी निवडल्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे होईल, जसं की लाईनमॅन आणि तुमचा साईट इंजिनियर येऊन तुमच्या शेतामध्ये एक जॉईंट सर्वे होईल आणि त्यानंतर तुमचं मटेरियल जे आहे ते येऊन जाईल आणि तुमचं इन्स्टॉलेशन होईल. आता या गोष्टीसाठी तुमची कंपनी निवडल्यापासून 1-1.5 महिना जॉईंट सर्वेसाठी लागू शकतो. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा मटेरियल येण्यासाठी गोडवानला 1 महिना लागू शकतो आणि इन्स्टॉलेशनसाठी त्या व्यक्तीवर डिपेंड आहे की 10 दिवसात करतोय का 15 दिवसात. पण जेमतेम तुम्हाला कंपनी निवडल्यापासून नामांकित कंपन्यांचं 3 महिन्याचा कालावधी जो आहे तो हमखास लागू शकतो जास्तीत जास्त, आणि काही ठिकाणी तर त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा लागत आहे आणि काही ठिकाणी याच कंपन्या अवघ्या 2 महिन्यातसुद्धा इन्स्टॉलेशन करून देत आहेत. तर मित्रांनो, आपण ज्या काही जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कंपनी निवडून घ्यावी आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहेत. मित्रांनो, सगळ्यात आधी आपला एक ऑलरेडी एक व्हॉट्सअप ग्रुप फुल झालेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रातून शेतीवाले तसेच आपले शेतकरी बांधव या ग्रुपमध्ये ॲड आहेत. जेव्हा कधी काही याविषयी मोठा अपडेट असेल, रात्री असो कधीही असो, आपल्या ग्रुपवरती ॲटोमॅटिक आपल्याला समजलं जातं, कारण 2-3 हजार शेतकरी कुणी ना कुणी या वेबसाईटवरती असतं. काही अपडेट असेल तर आपल्याला त्वरित कळवलं जातं. त्यामुळं तुम्ही vendor निवडण्यापासून किंवा इतर काही महत्त्वाच्या अपडेटपासून लांब राहत नाहीत. त्यामुळे या ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. या ग्रुपनं लिंकनं ग्रुप जॉईन करा. या ग्रुपचे नियम खूप महत्त्वाचे आहेत, नियम खूप कडक आहेत. एकदा रिमूव्ह केल्यानंतर परत ॲड होत नाही. ग्रुपचे नियम आहेत ते तुम्ही वाचू शकता. यूट्यूबची लिंक, जाहिरात, पोस्टरबाजी, काम करून देतो, 15 दिवसात इन्स्टॉलेशन करून देतो, पर्सनली मला मेसेज करा, तुमचं काम करून देतो, अशा प्रकारचं मॅसेज, लिंक, फोटो टाकल्यास ग्रुपमधनं रिमूव्ह करण्यात येते, त्यानंतर त्या व्यक्तीला ॲड केले जात नाही. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या या SpotLight Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण याविषयी जे काही अपडेट असतं ते आपण वेळोवेळी देत असतो. धन्यवाद.